Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, सणासुदीच्या काळात सुंदर दिसण्यासाठी सुंदर दागिने आणि सुंदर साडी वेअर करणे प्रत्येकीलाच आवडते. जर तुम्ही ही ट्रॅडिशनल लुकचे चाहते असाल आणि सण उत्सवाच्या काळात सुंदर साडी परिधान करण्याचा विचार करत असाल तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी सुंदर साड्यांच्या डिझाईन्स कलेक्शन घेऊन आलेले आहे. या साड्या तुम्ही विविध फंक्शन्स, लग्न आणि सण उत्सवाला परिधान करू शकता. नंबर एक, डोला सिल्कची सुंदर साडी सध्या अधिक ट्रेंडमध्ये आहे. ऑल ओव्हर साडीवर ब्युटिफुल पोचमपल्ली डिझाईन वर्क केलेले अस साडीचा बॉर्डर सुंदर पोचमपल्ली डिझाईन वर्कमध्ये येतो. साडीवरील मायका प्रिंट ग्रँड लुक देते. या साडीची किंमत पाचशे पन्नास रुपये आहे. नंबर दोन, सध्या ही सिल्क बनारसी पैठणी खूपच फॅशनमध्ये आहे. ही साडी प्युअर सॉफ्ट बनारसी पैठणी सिल्क फॅब्रिकमध्ये असून ओरिजिनल प्युअर जरी वेविंगमध्ये आहे. मीनाकारी वर्कचा रिच पल्लू आणि बनारसी बॉर्डरची कन्सेप्टची ही साडी सण उत्सवात, लग्न समारंभात कॅज्युअल वेअर म्हणून तुम्ही वापरू शकता. या साडीवरील ब्लाऊज हा कॉन्ट्रास्ट हेवी वेविंग जरी पट्टा आणि जॅकवर्ड वेविंगचा आहे. या साडीची किंमत एक हजार पाचशे पन्नास रुपये आहे. नंबर तीन, सध्या ही narayanpeth saree ही अधिक ट्रेंडमध्ये आहे. ऑल ओव्हर साडीवर बुटीज वर्क असून तना सिल्क फॅब्रिकमध्ये ही साडी येते. या साडीचे फॅब्रिक शायनी लुक देते. या साडीचा बॉर्डर व ब्लाऊज कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये येतात. परफेक्ट ट्रॅडिशनल लुक देणारी ही साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या साडीची किंमत एक हजार रुपये आहे. तर मैत्रिणी, या काही सुंदर साड्यांचे कलेक्शन आज मी तुमच्यासोबत शेअर केले. या साड्या तुम्ही ऑनलाईन खरेदी करू शकता किंवा ऑफलाईन दुकानामध्ये देखील तुम्हाला अशा साड्या उपलब्ध आहेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.